नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी मराठी पुस्तकातील प्रकरण क्रमांक 3 कविता पडघम वरती टिपरी पडली स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, थोडक्यात उत्तरे सांगा. अ. कौलारावर काय पडत आहे? उत्तर आहे, कौलारावर पावसाचे टपोरे थेंब पडत आहेत. आ. म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले असावे? उत्तर, ढगांचा गडगड असा आवाज येत होता. हरभरे भरडताना तसाच आवाज येतो, म्हणून ढगांच्या गडगडाट म्हणजे जणू काही म्हातारी ढगात हरभरे भरडत आहे असे म्हटले आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 2, काय झाले व कसा आवाज आला ते लिहूया. अ. पडघम वरती टिपरी पडली. कसा आवाज झाला? तडम तडम तडम. आ. ढग गडगडू लागले. कसा आवाज झाला? गडम गडम. वीज कोसळली. कडम कडकड कडम. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचे मी येथे तुम्हाला उत्तर लिहून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 3, समानार्थी शब्द वाचा व लिहा. अ. ढग, मेघ, घन. आ. वीज, चपला, विद्युत. ई. जल, पाणी, उदक. ई. धरती, धरणी, जमीन. प्रश्न क्रमांक 4, खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तूचा वापर करतात ते सांगा. उदाहरणार्थ, हरभरे भरडण्यासाठी जाते. अ. गहू दळण्यासाठी जाते किंवा चक्की. आ. बाजरी पाखडण्यासाठी सूप. ई. मसाला वाटण्यासाठी वाटा, वरवंटा किंवा मिक्सर. ई. ज्वारी चाळण्यासाठी चाळण. उ. चहा गाळण्यासाठी गाळणी. उ. काकडी कापण्यासाठी सुरी किंवा चाकू वापरतात. प्रश्न क्रमांक 5, पडघम वरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवर टिपरी कुणीतरी वाजवली, पण कवीने पडघमवर टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हटले आहे. आता खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते लिहा. उदाहरण, कुंडीतल्या रोपाला बुरशी पडली म्हणजे कुंडीतल्या रोपावर बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली. तसेच अ. सुभानराव निवडणुकीत पडले म्हणजे सुभानरावांचा निवडणुकीत पराभव झाला. आ. कैरी पिवळी पडली म्हणजे कैरी पिकू लागली. ई. समीरा आजारी पडली म्हणजे समीराची तब्येत बिघडली. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. ई. खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला म्हणजे रमेश नाराज झाला किंवा तो हिरमुसला.
उ. काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजे खूप पाऊस कोसळला किंवा पाऊस खूप पडला. प्रश्न क्रमांक 6. तडतड यांसारखे कवितेत आलेले नादमय शब्द शोधा व लिहा. तुम्हाला माहीत असलेले नादमय शब्द सांगा. कवितेत आलेले नादमय शब्द: तडम तडम, गडम गडम, तरंग तरंग, कडकड, सळसळू, थरथर. इतर नादमय शब्द: खडखड, धडधड, झडझड, फडफड, बडबड. अशा रीतीने मी येथे तुम्हाला कवितेत आलेले व इतर काही नादमय शब्द लिहून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 7 पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही सर्वात प्रथम पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 7. तुम्हाला पावसात भिजायला आवडते का? भिजल्यावर तुम्हाला काय वाटते ते सांगा व लिहा. उत्तर, मला पावसात भिजायला खूप आवडते. पावसात भिजल्यावर मला खूप आनंद होतो. पावसात मला खूप खेळावेसे वाटते. भिजल्यावर मला सगळे अंग ओले चिंब झाल्यासारखे वाटते, थंडी वाजायला लागते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपलेला आहे. धन्यवाद.